सर्वप्रथम आपल्याला थोडक्यात कार्यक्रम आटपायचा असल्यामुळे साहेबांवर पहिलं गीत होऊन जाऊ दे. कलकर बुवा, लगेच आपलं गीत सादर करायचं.
हॅलो हॅलो जसे दशरथ पुत्र राम लक्ष्मण झाले, तसेच अण्णांचे पुत्र उदयजी भैयाच्या जन्माशी आले. एक रत्नागिरीचे आमदार आणि उद्योग मंत्रीपदी निवडून आले आणि एक राजा राजा विधानसभेचे आमदार झाले. सुपुत्र अण्णांचा गुणवान बुद्धिमान आहे, हातामध्ये त्यांच्या शिवधनुष्य बाण आहे. मित्र परिवार जनता त्यांची स्थान आहे. Uday Samant रत्नागिरी जिल्ह्याची शान आहे. शंकर वर काय म्हणतायत? गोर गरीब आपण, गोर गरीब आपण निष्ठावंत ठरू, अण्णाजींनी दाखवलेली वाट सदैव धरू, भले उपाशी मरू जीवाचं रान करू, पण उदयजींचा वाढदिवस दरवर्षी साजरा करू. म्हणून काय म्हणायचंय? एकचे आमदार, एकचे आमदार राहतील तेच अनंत, एकचे आमदार राहतील तेच अनंत, आमच्या लाडके उदयजी सामंत, आमच्या लाडके उदयजी सामंत, आमच्या लाडके उदयजी सामंत. मला काय म्हणायचंय? Uday Samant साहेबांची ख्याती वर्णू काय, Uday Samant साहेबांची ख्याती वर्णू काय, वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय, वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय,
वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय, वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय.
Uday Samant साहेबांची ख्याती वर्णू काय, Uday Samant साहेबांची ख्याती वर्णू काय,
वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय, वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय.
उदय सामंतांच्या वाढदिवसाला सारी जनता पहा झाली आज गोळा,
सारी जनता पहा झाली आज गोळा, सारी जनता पहा झाली आज गोळा.
लाडक्या पुत्रांच्या जन्मदिनाला अण्णा साहेबांचा आशीर्वाद त्यांना.
साहेबांचा आशीर्वाद त्यांना, अण्णा साहेबांचा आशीर्वाद त्यांना.
दादाला शुभेच्छा देतो भैया सामभाई, दादाला शुभेच्छा देतो भैया सामभाई. सैनिक बाळासाहेबांचा, मित्र जीवलग शिंदे साहेबांचा,
मित्र जीवलग मित्र जीवलग
नेता लाडकाया गोरगरिबांचा, नेता लाडकाया गोरगरिबांचा, उद्योगमंत्री या महाराष्ट्राचा,
मंत्री या
त्यांच्या समाज कार्याला तोडच नाही, त्यांच्या समाज कार्याला तोडच नाही.
वाढदिवस हाय त्यांचा,
साहेबांच्या अभिष्ट चिंतनाला दास शंकर गोरे इथे दंग झाला.
दास शंकर गोरे इथे दंग झाला, दास शंकर गोरे इथे दंग झाला.
शंकर गोरे साहेब साहेबांना काय म्हणत आहेत? हा, साहेबांच्या अभिष्ट चिंतनाला दास शंकर गोरे इथे दंग झाला.
दास शंकर गोरे इथे दंग झाला, गोरे इथे दंग झाला.
प्रिय जीवलग लाडक्याने त्याला, प्रिय जीवलग लाडक्याने त्याला, देतो शुभेच्छा रत्नागिरी जिल्हा,
देतो शुभेच्छा रत्नागिरी जिल्हा, देतो शुभेच्छा रत्नागिरी जिल्हा.
परिवार सदा त्यांच्या पाठीशी राय, परिवार सदा त्यांच्या पाठीशी राय. Uday Samant साहेबांची ख्याती वर्णू काय, उदय साहेब सामंतांची छातीवर मुका. वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय, वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय, वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय, वाढदिवस हाय त्यांचा, वाढदिवस हाय.
धन्यवाद, धन्यवाद.